सोमवारच्या दिवशी भोलेनाथांची ही अगदी सोपी साधी सेवा करा. 100% भोलेनाथ जे आहे तुमच्या भोळ्या भक्तीला, सेवेला नक्कीच ते प्रतिसाद देतील आणि तुमच्या मनातली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी भोलेनाथ जे आहे ते धावून येतील, प्रसन्न होतील. उद्याच सोमवार आहे आणि बघा सोमवारचा दिवस हा भोलेनाथांना समर्पित असतो. या दिवशी भोलेनाथांची पूजा जर आपण विधिवत केली तर भोलेनाथ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात. यासह आपल्याला सोमवारच्या दिवशी काही मंत्रांचा जप करायचा आहे. सोमवारच्या दिवशी भगवान शिवांची उपासना करणारे खूप व्यक्ती आहे. बघा, बरेचसे स्त्री पुरुष जे आहे ते भगवान शिवांचं व्रत करत असतात, उपवास करत असतात आणि त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतात. या दिवशी भगवान शिवांचीच नाही तर माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि सोमवारी शिवांच्या व्रताचे पालन करणाऱ्या माणसाच्या प्रत्येक जीवनातील जी इच्छा आहे ती प्रत्येक इच्छा पूर्ण होतेच. जे लोक सोमवारच्या दिवशी भगवान शिवांची पूजा करतात, उपवास करतात, तर त्यांनी यासोबत मी मंत्र देते तर तो भगवान शिवांचा अतिशय प्रभावी हा मंत्र नक्की म्हणायचा आहे. पूजेच्या वेळी बघा आपण भोलेशंकरांची आरती करतो, कथा वाचली जाते, यासोबतच भोलेनाथांचा मंत्रसुद्धा आपण वाचत असतो. तर त्यामुळे मंत्र जे आहे मंत्रांमध्ये खूप ताकद असते. तर अगदी छोटे छोटे 2 लाईनचे मंत्र असतात, पण हे मंत्र तुम्ही सोमवारच्या दिवशी कधी पण मनामध्ये वाटेल तेव्हा तुम्हाला सकाळ, दुपार, संध्याकाळ कधी पण वाचा, ऐका, म्हणा. स्त्री पुरुष कोणीही हे करू शकतं, असं काही नाही की फक्त स्त्रीने करायचं की पुरुषांनी करायचं. दिवसभरामध्ये जमेल तेव्हा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. सोमवारच्या दिवशी या मंत्राचा तुम्ही नक्की जप करा. भगवान शिवांचा, महादेवांचा हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही जप केला तर तुम्हाला त्याचा भरभरून लाभ होतो. आणि हा मंत्र बऱ्याच जणांना माहिती आहे, तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्युर्मोक्षे मामृतात. तर हा आहे महामृत्युंजय मंत्र. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या आयुष्यातले जे कष्ट आहे तर त्याला त्याचं चीज होतं आणि आपल्या मनामध्ये कसलीही भीती राहत नाही. यासोबतच महादेवांचा जो मूळ मंत्र आहे ओम नमः शिवाय. तुम्ही प्रवासात आहे, ऑफिसला जाताय, काम करताय, जमेल तेव्हा आठवेल तेव्हा तुम्हाला सोमवारच्या दिवशी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं मनामध्ये म्हणायचं आहे. यासोबतच महादेवांचा अजून एक प्रभावशाली मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तो आहे ओम साधो जातये नमः, ओम वामदेवाय नमः, ओम अघोराय नमः, ओम तत्पुरुषाय नमः. हा मंत्र तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस बघा, भगवान महादेवांची जी सेवा असते तर ती आपण शक्यतो संध्याकाळच्या वेळेस करत असतो, प्रदोषकाळी आपण करत असतो. तुम्ही संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पासून रात्री उशिरापर्यंत तुम्ही करू शकतात. त्यावेळी तुमचं ऑफिस असेल, काही असेल तरी तुम्ही संध्याकाळी आपण काही का होईना, उशिरा का होईना आपण घरीच जात असतो, तर तेव्हासुद्धा तुम्ही म्हणू शकतात. अतिशय हे प्रभावी मंत्र आहे आणि सोमवारी तुम्ही फक्त हे मंत्र जरी म्हटले तरी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आणि आपल्याला माहिती आहे की भगवान महादेव जे आहे, भोलेनाथ जे आहे ते अतिशय भोळे आहे. त्यांना आपल्या भक्तांनी केलेली भोळी भाबडी सेवासुद्धा प्रसन्न करून जाते. फक्त त्यांना भक्तांच्या मनातला जो भोळे भाबडेपणा असतो तर तो त्यांना आवडतो. असं नाही की तुम्ही 2-2 तास वाचले तरच महादेव प्रसन्न होतील, तुम्ही 5 मिनिटाची सेवा केली तर तुमच्यावर प्रसन्न होणार नाही, असं बिलकुल नाही आहे. जर एखादा माणूस 2 तासाची सेवा करतोय पण त्याचं वागणं चांगलं नाही, तो इतरांना फसवतोय, त्याच्या वागणूक अजिबात चांगली नाही, त्याचं वागणं म्हणजे दुसऱ्यांना त्रास देण्यासारखं आहे, अशांवर भोलेनाथ कधीही प्रसन्न होत नाही. ते जेवढे भोळे आहे तेवढे ते रागीटसुद्धा आहे. मग अशांना ते उलट शासन देतात. त्यांना त्या गोष्टींचा, त्या जे वाईट वागलेले आहे, वाईट वाईट कृत्य केलेले आहे त्याचा त्यांना परिणाम जो आहे, वाईट परिणाम तो याच जन्मामध्ये भोगावा लागतो. आणि या उलटच तुम्ही भगवान शिवांची 5 मिनटंसुद्धा अगदी भोळ्या भाबड्या मनाने सेवा केली, ओम नमः शिवाय का होईना किंवा महामृत्युंजय मंत्र का होईना, तुम्ही जर जप केला तर त्याचा तुम्हाला भरभरून फायदा होतो. फक्त मनापासून करा आणि कधी कोणाचं तुम्ही वाईट चिंतू नका. कारण मी जसं सांगितलं की भोलेनाथ हे जेवढे भोळे आहेत तर तेवढेच ते रागीट पण आहे. म्हणून आपल्याला त्यांचा राग जो आहे त्याचे परिणाम भोगावे लागू नये यासाठी आपल्याला भगवान महादेवांची सोमवारी ही साधी सोपी सेवा जी आहे ती करायची आहे. जमल्यास उपवास करा, शरीराला झेपवत असेल तर, नाही तर उपवास नाही केला पण हे मंत्र जर तुम्ही म्हटले ना दिवसभरामध्ये कधी पण, तर त्याचा तुम्हाला 100% अनुभव येईल. तर ही महादेवांची मंत्राची अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री swami samarth.